नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्यरंकारजी. बघा, नुकताच संपन्न झालेला 78वा निरंकारी संत समागम, यामधील सद्गुरूने आपल्याला 4 दिवस जे काय आशीर्वाद दिले त्याच्याबद्दल चर्चा आपण मागच्या 4 व्हिडिओमध्ये केलेलीच आहे. आता आज निरंकारी राजपिताजींनी समागमच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला काय सांगितलं, गुरुसिख कसं बनायला सांगितलं, म्हणजे ज्या काही गोष्टी आपल्याला राजपिताजींनी सांगितल्या त्याबद्दल चर्चा आपण आज या व्हिडिओमध्ये करणार आहेत. आणि समागमच्या तिसऱ्या दिवशी राजपिताजींनी काय सांगितलं याबद्दल आपण दुसरा व्हिडिओ करणार आहेत. दासीकडून बऱ्याच काही चुका होत असतील, दासीला उदार अंतःकरणानं क्षमा असावी. तुम्ही भरपूर काही अभिप्राय देताय, भरपूर असं प्रोत्साहन देताय की व्हिडिओ तुम्हाला आवडतात सुद्धा, तुम्ही लाईक करता, भरपूर कमेंट करता, तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. सद्गुरूंचे सुद्धा लाख लाख धन्यवाद की ज्यांनी आम्हाला हे ब्रह्मज्ञान दिलं आणि हा भक्तीचा मार्ग दाखवलाय. आता गरज आहे आम्हाला याच्यावर चालण्याची. राजपिताजी म्हणतायत की सद्गुरू माताजी ज्यावेळेस 4-5 महिने सत्संगला पोहोचू शकल्या नाहीत, अनुपस्थित होत्या, त्यावेळेस फक्त शरीर रूपानं त्यांची अनुपस्थिती होती, मात्र या निराकार रूपाने त्या तिथं हजर होत्या. राजपिताजी सांगतात की जिथं जिथं जाण्याचा योग आला, वेगवेगळे धर्म संप्रदाय बरेच बघण्याचा योग आला, प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीनं भक्ती करतोय आणि शेवटी म्हणतोयही की मार्ग भलेही वेगवेगळे असतील पण मुक्काम तोच आहे, जायचंय तिथंच. पण म्हणतायत की मग मार्ग तरी वेगळे का? संतांनी मार्ग वेगळा सांगितला नाही हो. संतांनी सांगितलंय सद्गुरुशी शरण जाय त्यासी ब्रह्मप्राप्ती होय, न लगे अनिक उपाय धरी सद्गुरूंचे पाय. प्रत्येक संतांनी आपल्याला हेच सांगण्याचा प्रयत्न केलाय, तरी सुद्धा माणूस हे सगळं काही वेगवेगळं करून बसलाय असं राजपिताजी सांगतायत. हे निरंकारी मिशन मला ह्या देवाशी भेट घालून द्यायला आले हो. जो माणसाचा माणूस जन्माला कशासाठी आलाय ना, जो मूळ उद्देश आहे ना, त्या उद्देशापर्यंत पोहोचवायला हे निरंकारी मिशन माझ्यापर्यंत आले. फक्त दिल्लीपुरतंच मर्यादित नाही तर गल्ली गल्लीपर्यंत आले हो, खेडोपाडी आले. आमच्या इकडं छोट्या छोट्या गावांनी 10-5 लोक का असना तेवढ्यामध्ये सत्संग चालू आहे. म्हणजे या निरंकारी मिशनचा उद्देश खूप मोठा आहे. हे मिशन म्हणजे ध्येय आहे हो, की प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचवायचंय मला हे. आणि हे सद्गुरूनं कुठेतरी आपल्याला सुद्धा दिले. सद्गुरू म्हणतायत की आम्हाला चालता फिरता प्रचार व्हायचंय, की माझं कर्म बघून लोकांनी माझ्यापर्यंत आलं पाहिजे. नेमकं यांच्यामध्ये असं काय आहे? लोकांना माहीत नसू द्या, निरंकारी मिशन काय आहे हे लोकांना जरी माहिती नसलं, आपल्या बोलण्यातून लोक म्हणतात तुमचं बोलणं खूप छान आहे हो, तुमचं बोलणं खूप गोड आहे हो. नवीन लोक सुद्धा म्हणतात. अनुभव आहे दासीला. कशावरून? कुठंतरी मला माझ्यामध्ये थोडासा तरी बदल करावा लागेल म्हणण्यापेक्षा ब्रह्मज्ञान मिळाल्यानंतर तो बदल झालाच पाहिजे, होतोच.
का तर आपण प्रत्येक संतांचं बघितलं, म्हणजे संतांची अवस्था आपण बघितली, त्यांना करावी लागली का? त्यावेळेस ब्रह्मज्ञान मिळालं त्यावेळेस ती अवस्था तशी झाली. आपल्याला माहित आहे संत एकनाथ महाराजांनी काशीवरून तीर्थ आणलं, वाटेत गाढव तडफडताना दिसलं तर त्यांनी ते तीर्थ गाढवाला पाजलं. तिथं भाव काय होता? त्या तीर्थाचं महत्त्व फक्त कुठेतरी घरी नेऊन पूजा करण्यापुरतंच नव्हतं, तर इथं एखाद्याचा जीव वाचतोय. म्हणजे संतांची भावना ही असते, जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारी. मग तिथं पशुपक्षीही असतील. आपण सगळ्यांना माहित आहे की कुत्र्याच्या मागं पोळी घेऊन पळणं किंवा नुसती सुकी पोळी नका हो खाऊ, तूप लावून खावा म्हणणं एवढी सोपी गोष्ट नाही हो. ही अवस्था ब्रह्मज्ञानानंतरची आहे, मग ती अजून माझी झालेली नाही, म्हणून मला आत्ममंथनाची गरज आहे. राजपिताजी म्हणतायत की आपण सद्गुरूंचे दास झालो का? नेमकं दास म्हणजे व्हायचंय तरी काय? गुरुदास. ह्याच्या अगोदर सुद्धा राजपिताजींनी खूप सुंदर प्रवचन गुरुदास या शब्दावर होतं. म्हणजे सांगायचंय काय राजपिताजींना की ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी सेवादल रॅली होती, त्या सेवादल रॅलीमध्ये एक नाटिका सादर करण्यात आली. त्या नाटिकेमध्ये एक जणांनी प्रश्न विचारला की मी एवढी सेवा करतोय, काय फायदा? राजपिताजी म्हणतायत की सद्गुरूचा शुक्रिया. कुठेतरी हे प्रश्न पुढं मांडण्यात तरी आले का? तर प्रश्न मांडायला पाहिजेत, प्रश्न समोर यायला पाहिजेत, उत्तर निघणार आहे. म्हणजे माझ्या मनामध्ये सुद्धा प्रश्न निर्माण व्हायला पाहिजे. पण प्रश्न फक्त मला कुठेतरी मला जास्त येते आणि दुसऱ्याला येतंय का नाही ह्याची चाचणी घेण्यासाठी नाही हो, जिज्ञासापूर्वक प्रश्न निर्माण व्हायला पाहिजेत की माझ्यामध्ये खरंच ती जिज्ञासा आहे का? मला एखादी गोष्ट माहिती नाही, मी सहज एखाद्याला सांगू शकते का? मला ही माहीत नाही हो, तुम्ही मला सांगा. राजपिताजी म्हणतायत आपण तसं करत नाही, आपण एखाद्या समोर स्वतःला कमी लेखू शकत नाही. आपल्याला वाटतं एवढी छोटीशी गोष्ट मला येत नाही असं मी यांना कसं दाखवू? चला हे गेल्यावर आपण गुगलला सर्च करू. मोबाईलचा जमाना आहे, सगळं काही सांगतो गुगल. गुगल सगळं काही सांगतो, पण माणसाला माणसाशी जोडून ठेवण्याचं काम गुगल नाही करू शकत. का तर मला राजपिताजी कसं व्हायला सांगतायत, गुरुसिख कोणत्या पद्धतीनं व्हायला सांगतायत, खूप गहन गोष्टी येतात. राजपिताजींचे विचार समजून घेणं खूप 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 कठीण आहे, दासीसाठी तर खरंच खूप कठीण आहे. राजपिताजी म्हणतायत मला कुठंतरी मला जास्त येतंय समोरच्याला येतंय का नाही म्हणून प्रश्न विचारायचा नाही, तर माझ्यामध्ये ती जिज्ञासा निर्माण झाली पाहिजे की खरंच मला येत नाही, सांगावं तुम्ही. म्हणजे एवढी सहज अवस्था माझी बनली पाहिजे आणि ती ब्रह्मज्ञानानंतर बनते, पण अजूनही कुठंतरी बनलेली नाही. ह्याला कारण माझा अहंकार येतोय. का तर मला रिकामं व्हावं लागले. आपल्याला ह्याच्या अगोदर सुद्धा एकदा सद्गुरुमाता सविंदरजींनी प्रवचनामध्ये सांगितलं होतं बघा, एखादं भांडं जर धान्यानं भरलेलं असेल आणि त्यामध्ये अजून जर धान्य ओतलं तर त्यात बसणार नाही, ते सांडून जाणार आहे. मग कुठंतरी तशीच अवस्था आहे.
मीही सत्संगला जाते खरं, पण माझ्यामधला अजून अहंकार, माझ्यामधले षडविकारच गेलेले नसतील तर माझ्यामध्ये चांगले गुण येणार कुठून, राहणार कुठं? त्यासाठी मला अगोदर रिकामं व्हावं लागेल. राजपिताजी मला ते शिकवण्याचा प्रयत्न करतायत की मला अगोदर रिकामं व्हायचंय, चांगले गुण आपोआप येणार आहेत. मी गुणवान होऊ शकते, पण मला अगोदर अवगुणांचा त्याग करावा लागेल. पुढे जाऊन राजपिताजी सांगतायत की त्यांना एका लहान मुलीनं प्रश्न केला होता की सत्संगमध्ये तर सांगतायत निंदा करायची नाही, मग आपलं मन हलकं करण्यासाठी, मन मोकळं करण्यासाठी एखाद्यासोबत जर काही चर्चा केली, सांगितलं त्यांना आपल्या मनातल्या गोष्टी, तर ही निंदा होऊ शकते का? किती महत्वाची गोष्ट आहे, लक्षात द्या. तर हे आपल्या सगळ्यांकडून होतंय, सगळ्यांकडून होतं, कळत नकळत होतच होतं. आता राजपिताजी काय सांगतायत ह्याच्यावर? राजपिताजी म्हणतायत मन मोकळं करायचं ठीक आहे, माणूस आहे, भरून येणार आहे मन, म्हणजे माणूस जन्म आहे म्हणल्यानंतर एवढं सगळं होणार. बाकीच्या गोष्टी, कोणी एखाद्याने आपलं मन दुखावलं, मला त्रास होतोय, मला कोणापाशी तरी सांगायचंय, मन मोकळं करायचंय, मला थोडं फ्रेश वाटेल, ह्याच्यासाठी ठीक आहे. मग त्यासाठी कोणता तरी एक माणूस असेल, बहीण असेल, भाऊ असेल, आई असेल, वडील असेल, मित्र असेल, त्या एकाजवळ आपण एकदाच सांगून मन मोकळं करू शकतो का? त्याच त्याच गोष्टी वारंवार करत बसायच्यात? खूप सूक्ष्म गोष्टी आहेत, लक्ष देण्याची गरज आहे की मन मोकळं करण्यासाठी एक वेळ बास ना, का सारखं सारखं ते फिरत 100-100 लोकांपर्यंत फिरायचंय? कुठेतरी भाव मन मोकळं करण्याचाच असावा. कुठेतरी मी चांगला आहे आणि दुसरा किती तुच्छ आहे किंवा दुसरा किती वाईट आहे हे सांगण्यासाठी हे सगळं नसावं. कुठेतरी आमच्या जीवनात घडणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी सद्गुरू आणि राजपिताजी आम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतायत. मला हा असा म्हणाला, मला तो तसा म्हणाला, हे माझ्यातलं जात नाही. का तर हा विशाल निरंकार माझ्या जीवनामध्ये येऊन सुद्धा मी छोट्या छोट्या गोष्टीकडे का लक्ष देते आणि ह्याचा मला त्याग करायला सांगतायत. कुठेतरी या गोष्टीचं मला आत्ममंथन करायला सांगतायत. राजपिताजी एक उदाहरण सुद्धा देऊन सांगतात आपल्याला की नदीमध्ये एखादं मटकं भरण्यासाठी नेलं, ते मटकं ज्यावेळेस आपण नदीमध्ये घालून ते पाणी बाहेर काढतो त्यावेळेस तिथली जागा रिकामी होते का हो? म्हणजे जेवढ्या गतीनं आपण ते पाणी बाहेर काढतो तेवढ्याच गतीनं ती नदी ती जागा भरून काढते. मग कुठंतरी तेवढ्याच गतीनं, जेवढ्या गतीनं माझे अवगुण कमी होणार आहेत ना, तेवढ्याच गतीनं माझ्यामध्ये गुण सुद्धा येणार आहेत. मग विषय फक्त त्या पाण्याचा, मटक्याचा किंवा भांड्याचा, धान्याचा नाही हो, विषय आत्ममंथनाचा.
कुठंतरी तेच गरजेचं आहे की खरंच मला माझ्यामधले अवगुण दिसतायत का, आणि जरी दिसत असले तरी ते मी काढू शकते का, नाही काढू शकत तर का नाही काढू शकत, कुठेतरी माझा अहंकारच आडवा येतोय का, नेमकं काय? ह्या सगळ्या गोष्टीचं मला आत्ममंथन करायचंय आणि यानंतर 100% माझ्यातले अवगुण जाणारच जाणार. का तर सद्गुरू सांगतायत, राजपिताजी सांगतायत की ज्यावेळेस मुक्ती पर्व कार्यक्रमाला जाण्याचा योग आला त्यावेळेस तिथं प्रत्येकाकडून उदाहरण ऐकलं प्रधान लाभसिंगजीचं, की ज्यावेळेस शहंशाजी सोबत सत्संगला अगर कुठं जात असताना शहंशाजी गाडीमध्ये पाठीमागं बसलेले होते आणि प्रधान लाभसिंगजी पुढच्या सीटवर बसलेले होते. गाडी जात असताना एक नवीन महात्मा आला. शहंशाजीची काय त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि शहंशाजींनी लाभसिंहजींना म्हणले की तुम्ही आता उतरा, सत्संग भवन जवळच आहे किंवा आपल्याला जायची ती जागा जवळच आहे, तुम्ही आता पायी या, ह्या महात्म्यांना गाडीत बसू द्या. आता लाभसिंहजी लगेच उतरले आणि तो महात्मा गाडीमध्ये बसला आणि गाडी निघून गेली. आता एक असाच संत महात्मा पाठीमागून त्यांच्याजवळ आले, प्रधान लाभसिंहजी जवळ, आणि त्यांना म्हणतात कसे, अहो तुम्ही मंडळाचे प्रधान आहात तरी तुम्हाला शहंशाजींनी गाडीतून उतरवलं. एका क्षणाचाही विचार न करता प्रधान लाभसिंहजी त्यांना काय उत्तर देतात, आप खुद तो डुबोगे और मुझे भी डुबाओगे. म्हणजे तुम्ही स्वतः तर डुबणारच डुबणार ह्या भवसागरामध्ये आणि मला सुद्धा डुबवणार. विचार करायची गोष्ट आहे, आत्ममंथन करायची गोष्ट आहे की ज्यावेळेस हे सगळं माझ्यासोबत होतं ना त्यावेळेस माझं उत्तर काय असतं, का जो मला सांगतोय मीही त्याच्या हाला हा मिसळते. राजपिताजी म्हणतायत की माझी नोंद कशामध्ये होतीये, बुडवणारामध्ये का बुडणारामध्ये? विचार मला करायचा आहे, आत्ममंथन मला करायचंय. मला एखाद्याने असा जर प्रश्न केला तर माझं उत्तर ते असू शकतं का, का मी काय बोलते दुसरं? आत्ममंथनाची गरज आहे. फक्त उदाहरण देण्यापुरतं मर्यादित ठेवायचं नाही, तर मलाही तसं उदाहरण बनायचंय. हे मला राजपिताजी शिकवण्याचा प्रयत्न करतायत, याचं आत्ममंथन करायला सांगतायत. राजपिताजी सांगतायत की माझी अवस्था कुठंतरी त्या व्यक्तीसारखी होऊ नये. एक उदाहरण देऊन राजपिताजी आपल्याला समजावून सांगतायत की एका खेडेगावामध्ये एक माणूस मातीपासून मूर्त्या तयार करत असतो, त्या गाढवावर लादून शहरामध्ये नेऊन विकत असतो. एके दिवशी तसंच गाढवावर मूर्त्या टाकून तो शहराकडे जात असताना त्याने गाढवाच्या गळ्यामध्ये असा काही एक दगड बांधलेला असतो, तो भरपूर चमकत असतो. आता एक सोन्या चांदीचा जो व्यापारी असतो त्यानं तो ओळखला की दगड बहुमूल्य आहे. मग तो त्याला विचारतो, त्या गाढवाच्या मालकाला विचारतो की बाबा हे काय बांधले ह्याच्या गळ्यामध्ये? त्यावेळेस तो माणूस सांगतो, अहो मला असा सापडला होता दगड, चमकत होता, छान दिसत होता, म्हणून मी गाढवाच्या गळ्यात बांधला. आता तो माणूस म्हणतो, बरं ठीक आहे, तो दगड मला देऊन टाक, त्या दगडाचे मी तुला 10,000 रुपये देईल, 20 नाही 10,000 रुपये देईल. त्यावेळेस तो माणूस काय म्हणतो, ज्याचं गाढव आहे तो म्हणतो नाही नाही 10,000 रुपयामध्ये मी नाही देणार. त्याला सुद्धा माहीत नसते याची किंमत, त्याला तर तेवढी पण किंमत नसते हे माहीत असतं, पण तो म्हणतो की हा नक्कीच 10,000ला मागतोय तेव्हा जास्त किंमत असेल. तो म्हणतो नाही नाही 20,000ला देणार. आता हा माणूस सुद्धा जो सोन्या चांदीचा व्यापारी असतो तोही म्हणतो नाही नाही 20,000 जास्त होत आहेत, 10,000ला घेणार, म्हणून नको म्हणतो. तोपर्यंत गाढव घेऊन तो माणूस पुढे निघून जातो. थोड्या वेळाने तो व्यापारी विचार करतो की ठीक आहे 20,000त घेऊया, जातोही. तोपर्यंत त्याच्या त्या गाढवाच्या गळ्यामध्ये तो दगड नसतो. त्याला विचारतो कुठे गेला दगड? तो माणूस सांगतो की अहो तो दगड तर मी आताच विकून टाकला, 50,000 आले. व्यापारी म्हणतो अरे तो लाखो करोडचा दगड होता आणि तू 50,000त विकला, गाढवच आहे तू, मूर्ख आहेस. त्यावेळेस तो माणूस म्हणतो की व्यापारी साहेब ठीक आहे, मी मूर्ख आहे, मी गाढव आहे, का तर मला त्याची माहितीच नव्हती, पण तुम्हाला तर माहिती होतं तो दगड लाखो करोडो रुपयाचा होता. मग नेमकं खरा मूर्ख कोण आहे, खरा गाढव कोण आहे? यातून राजपिताजींना काय समजावून सांगायचंय आपल्याला? राजपिताजींना हेच सांगायचंय की ज्यांना ब्रह्मज्ञान कळालेलं नाही ठीक आहे, त्यांच्याकडून चुका होतही असतील, त्यांना माफीही मिळेल, पण मला तर ब्रह्मज्ञान मिळालंय. मग मला ब्रह्मज्ञान मिळून सुद्धा माझ्याकडून जर चुका होत असतील तर मला तर माफीही मिळणार नाही. म्हणजे एवढं बहुमूल्य ब्रह्मज्ञान माझ्याकडं असून सुद्धा मला त्याची किंमत नाही. मी अजूनही अहंकारामध्येच गुरफटून पडले की मला याने खुर्चीच बसायला दिली नाही, मला पासिंग पासच मिळाला नाही, मला हेच केलं नाही, मला सन्मानच दिला नाही, मला आदरच दिला नाही. अहो आम्ही त्याच्यासाठी सत्संगला आलो नाहीत. सत्संगला येण्याचा उद्देश काय आहे हे समजून घेण्याची गरज आहे, याचं आत्ममंथन करण्याची गरज आहे. कुठेतरी आपल्याला राजपिताजींनी हे शिकवण्याचा प्रयत्न केला. दासीनं थोडक्यामध्ये तुमच्या पुढं मांडले. दासीकडून जरी काही भरपूर काही चुका झाल्या असतील तरी दासीला उदारंतकरणातून क्षमा असावी. दासीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या इतर सत्संगी बांधवांपर्यंत पोहोचवायला नक्की विसरत जाऊ नका. लाईक करत जावा, हाईप करत जावा, कमेंटमध्ये व्हिडिओ आवडला का नाही हे सुद्धा लिहायला विसरत जाऊ नका. प्रेमाने बोला. धन्यरंकार.